इकबाल नगर येथे रस्त्यांचे बांधकाम व ठेकेदारा मार्फत दररोज साफसफाई करा. नदीम शेख यांची पालकमंत्री ना. पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. बुलढाणा शहरातील इकबाल नगर येथे रस्त्यांचे बांधकाम व ठेकेदारा मार्फत दररोज साफसफाई करण्याची मागणी पालकमंत्री यांच्याकडे अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी केली आहे. 2 ऑगस्ट रोजी बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद पाटील हे जिल्हा दौऱ्यावर असताना नदीम शेख यांनी याबाबत निवेदन दिले आहे. नदीम शेख यांनी दिलेल्या निवेदनात नमूद आहे की, मागील 3 ते 4 वर्षापासून नवीन पाण्याची पाईपलाईनच्या नावाखाली इकबाल नगर, टीपू सुलतान चौक, जौहर नगर, मदिना मस्जिद रोड इत्यादी ठिकाणी रस्त्यांचे खोदकाम करण्यात आले होते. परंतु दुर्दैव असे की, खोदण्यात आलेल्या रस्त्यांची दुरुस्ती करण्यात आली नाही. यामुळे मागील अनेक वर्षापासून इकबाल नगर येथे राहणारे नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा निवेदन, तक्रार अर्ज व आंदोलन सुद्धा करण्यात आले, परंतु अद्यापही कुठलीच कारवाई केली गेली नाही. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इकबाल नगर येथे रस्त्यांचे भूमिपूजन करण्यात आले होते, परंतु प्रत्यक्षात काम सुरू का झाले नाही असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. यासह मागील महिन्यापासून अकोला येथील कुमुदिनी कंपनीला बुलढाणा शहराची साफसफाईची जबाबदारी देण्यात आली. सुरुवातीच्या काळात संबंधित ठेकेदाराकडून इकबाल नगर येथे आठवडाभर दररोज सफाई करण्यात आली, परंतु एक आठवड्यानंतर इकबाल नगर येथे पूर्णच सफाईचे काम ठेकेदारांनी बंद केले. तरी टिपू सुलतान चौक ते मिर्झा नगर, टिपू सुलतान चाटई ते दारुस्सलाम मस्जिद पर्यंत, राजा मेंबर ते केमला रोड, मदिना मस्जिद रोडसह अंतर्गत रस्त्यांचे बांधकाम करण्यात यावे. तसेच ठेकेदाराकडून इकबाल नगरची सफाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
बुलढाणा शहरातील इकबाल नगर हा मुस्लिम बहुल क्षेत्र आहे. मागील 3 ते 4 वर्षा अगोदर नवीन पाण्याची पाईपलाईन टाकण्याच्या नावाखाली सर्व रस्त्यांचे खोदकाम करण्यात आले होते, परंतु संबंधित ठेकेदाराकडून वेळेवर ते रस्त्यांची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे गेल्या 3 वर्षापासून परिसरातले नागरिक नरक यातना भोगत आहे. याच्या अगोदरसुद्धा आम्ही माननीय कलेक्टर साहेब, माननीय नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब यांना निवेदनही दिले, धरणे आंदोलनही केले, परंतु आज रोजीपर्यंत कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. या संदर्भात आज आम्ही बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय यांना भेटून या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. साहेबांशी आम्ही अशी चर्चा केली, सदर रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती आणि बांधकाम करण्यात यावे. यासह अकोला येथील कुमुदिनी म्हणून एक कंपनी आहे, याला बुलढाणा शहराची स्वच्छतेची काम ठेका देण्यात आलेला आहे. सदर ठेकेदाराने बुलढाणा येथील इकबाल नगर प्रभागात एक आठवडा खूप चांगला काम केला, परंतु एका आठवड्यानंतर त्यांनी पूर्णपणे काम सोडून ते बुलढाणा शहरातील दुसऱ्या ठिकाणी गेलेले आहे. या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो. त्यांचं असं म्हणणं आहे की ते लोक त्या ठिकाणी काम करत नाही. आता आमची अशी मागणी आहे की बुलढाणा शहरातील इकबाल नगर हा भाग वगळण्यात आलेला आहे, तरी त्यांची कपाती करण्यात यावी आणि बुलढाणा येथे इकबाल नगर प्रभागात जास्तीत जास्त कर्मचारी टाकून त्या ठिकाणची साफसफाई करण्यात यावी. धन्यवाद.